नमस्कार मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान शिलेदार, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना आणि याच शिवसेनेत संघटनेपासून पक्षरूपापर्यंत रूपांतर होणे आणि अडीअडचणीच्या काळामध्ये ठाकरेंच्या सोबत उभा राहण्याचं काम बऱ्याचशा निष्ठावंत ज्येष्ठ शिवसैनिकांनी केलेलं आहे. आताचे नेते पक्ष बदलतात आणि वेळ पडली तर कधीही सोडून जातात. मात्र असे जुने निष्ठावंत शिवसैनिक होते जे बाळासाहेब ठाकरेंच्या इशाऱ्यावर आणि त्यांच्या आदेशावर चालणारे असे नेते होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिलेदार म्हणून ओळख असलेले शिवसेनेचे माजी आमदार आणि मुंबईमधील ज्येष्ठ नेते उद्धव ठाकरे यांच्यासोबत या वयातही सोबत असणारे माजी आमदार सीताराम दळवी यांचं आज वृद्धापकाळाने निधन झाले आहे. ते 82 वर्षाचे होते. सीताराम दळवी यांच्या निधनाने राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे. सीताराम दळवी हे अंधेरी विधानसभा मतदारसंघातून 1995ला शिवसेनेच्या तिकिटावरती विजयी झाले होते. त्यापूर्वी मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून देखील ते विजयी होते. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेल्या निष्ठावंत शिवसैनिकांपैकी ते एक नेते होते. शिवसेनेच्या भारतातील आणि उभारणीच्या काळात मुंबई आणि महाराष्ट्रात झालेल्या पक्षांच्या अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग होता. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरोसे हे त्यांचे मूळ गाव आहे. मुंबईतील अंधेरी पूर्व येथे त्यांचे अखेरपर्यंत वास्तव्य होते. माजी आमदार सीताराम दळवी हे अखेरपर्यंत बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त केली आहे, तर कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख कायमस्वरूपी स्मरणात राहील असे देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण या नेत्याला कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली वाहू शकता.